जून दोन हजार पंचवीसचा बारावा हप्ता अद्याप जमा झालेला नाही. जून आणि जुलैचे हप्ते एकत्र जमा होण्याची चर्चा आहे, परंतु याबाबत सरकारकडून अधिकृत घोषणा झालेली नाही. यामुळे लाभार्थी महिलांमध्ये अस्वस्थता आहे. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी योजनेविषयी एक पूर्ण झाल्यानंतर पोस्ट केली असली तरी हप्त्यांबाबत स्पष्टता मिळोच बाकी आहे. लवकरच याबाबत अधिकृत माहिती मिळण्याची शक्यता आहे. अदिती तटकरे काय म्हणाल्या? कॉन्फिडेंट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना केवळ आर्थिक मदत नाही, तर सामाजिक बदलाची ज्वलंत पेटवली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा करत महिलांच्या सक्षमीकरणाला चालना दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात ही योजना घराघरात पोचवली जात आहे. गावागावांमधील फील्ड महिलांशी संवाद साधतात. त्यांच्या यशोगाथा ऐकताना त्यांना या योजनेचा खरा प्रभाव जाणवतो.